आप्पा.
काय रे?
अहो आप्पा, मी काय म्हणस, ते रम्याना आटे त्यानी बहीणना साखरपुडा होता, गयतात का तुम्ही?
नाही गडा, काही गवनी.
काय खरं नाही आप्पा तुमनं बी. तो पोऱ्या श्वान लग्न टाइमले मांडव तोडा जायला होता सकाळी सकाळी. मग जाई यावा ना तुम्ही, तो आपला कार्याला हाजीर राहा, असं तुम्ही गया नाहीत.
अरे जावाले काय करस, आई ऊन पाय का? हा, कडकडाट शे ना एकदम. बाहेर निघवाता सा जाते ना केस बिस भई जेवढा असेल तेवढा.
आवडं बिवडं काय ऊन नाही शे. आपण काय मध्य भागात नाही राहत, आपण गण काना कोपऱ्याला राहत. ते ऊन येत बी नाही आपल्याकडे. डोंगर डांगर जेवढा शेतस आजूबाजूले, तर काय ऊनी.
होय, मी काय म्हणस?
बोला ना मॅडम, तुम्हाकडेच पाहिरे मी, बोला काय चावतस आता.
अहो म्हणतं ते म्हणा मारले शे ना, तो शेजारला पोरा शे आणि त्यांना पोरांना जावळ असेतच, तर तेवढं जाय येतं नीत.
जाऊ दे ना, ना नातातला ना गोतातला, कसाले बळेस पेट्रोल बाळत बसानं, सारखंच पडी जास्ते जाणं आणि येणं. जाऊ दे ना, नाही तर कोणता आपला कार्याला होता ते हाजीर.
हा हा हा. आणि जे आपला कार्याला हाजीर राहत, त्यासना आपण कार्याला जावा नाही. ऊन शे कडकडात नाही का?
मी काय म्हणस, जाई या.
कवच आहे तो कार्यक्रम जावळस ना?
अहो आज शे ना, जाई येतं नीत.
काय आज? आणि तू आत्ताशी सांगी राहिनी. आता काय आपला काय घरना गाड्या शेतीस का कवळ बी? हो, आता 9 वाजी राहणार. गाड्या कवशी भेटतीन, 10 वाजता गाडी भेटणी, 2 तास जावाले तर ते पार उलगी वालगी जाईना, तव जाऊ का मी?
अहो, तुमले कशी दर टाइमले खावा ना सुचस, मी काय खावा सांगी राहू का? तर जावं असे जाई या बा, अशी येल होता तेवढं तोंड दखाडे निघी या. हो, लगे खावापर्यंत पोची घ्या, उलगी जाईन, हाई बी जाईन, ते बी जाईन, अमुक बी जाईन, दमक बी जाईन. एवढं नाही सांग पावाले, फक्त जाईन तोंड दखाडे लगे निघी यावा ना.
अय अक्का, तटे नको सांगू हं.
मग कुठे सांगू? डेकाळाला सांगू?
ओय, व्यवस्थित व्यवस्थित चावत जा रे. तुना बाप आणि तुना नवरा शे, जरासं इसरू नका दोघीन दोघी.
अहो आप्पा, मी काय म्हणस, तुम्हाला तो दोस्त चंद्या नाही का, त्याना पोऱ्याना लग्न शे, तेवढं आज जाईया.
ते चंदना पोराना लग्नाला मी जाऊन असे? नाही रे भाऊ, उनताना नाही जाणार मी, तू जाई येऊ का?
अहो आप्पा, मना काहीच काम नाही शे तटे, मोठाला लोकसच काम शे. तुम्ही जाया जरासा. उनताना काही काळजी नका करू, जाया, घरातलं शे ते, घरातलं सारखंच शे ना आपलं. या जाई, तो बिचारा बी आपला कार्यालय रास, जाई वा.
ते रातना लगन छे ना ती शीतलनं, तटे जाई येसू मी, तू जाई येऊ का वाटी?
काय? नाही हो आप्पा, ते रातना लग्नाला मी जाणार शे मी. हा, माल स्पेशल आमंत्रण शे तटलं, जाणंच पडे माले. तुम्ही जाया ना इकडे, तिकडे नका, तुम्हाला काही काम नाही शे तिकडे, मी जाई येसू रातले. तुम्ही या इकडे जाया वा, पंक्याना लगनले वा.
मी काय म्हणस, सोन्या ना आप्पा तुम्ही कनी जावळसले जाया. सोन्या, तू कनी त्या पंक्याना लगनले जाई. आणि ती शीतलना लगन छे रातना, तटे मी जाईस.
आक्का, मी काय म्हणस माहित छे का? मना पहिले ऐकी की मगच पुढलं जावं. तू कनी त्या कोणता तुना माहेरना कोणी ओळखना शेतस ना, तू तटे जावळसले जाई. आप्पा त्या जातीन दुपारना लगनले, आप्पाना बी ते ओळखना शे जरासं, त्यामुळे आप्पाना बी जवळ शे ती, आप्पा जाई तिकडला लगनले. आणि मी कनी या लगनले जासू शीतलना. कशी शे मना वर्गातले पोर ती, त्यामुळे मी जाईस. तुम्हाला काय काम नाही शे तटे, नाही का? हा, दोघी दोघी तुम्ही अलग अलग ठिकाणी जाया. तुम्हाला काहीच काम नाही शे इकडे, मी जाईस वाटलंच इकडे. कसे शे रातना लग्न शे, घरात बी एक जण पाहिजे. मग तुम्ही जाता निघात ना, मग मी रातपर्यंत थांबसू घर. मग तुम्ही वनात का मग मी जासू लगनले असे. थोडासा टायमिंग मॅनेजमेंट बी होई जाई, सर्व गोष्टी होई जातील. त्यामुळे कोणी अक्का तू कोणी जावळसे जाईये, आणि आप्पा तुम्ही कोणी त्या पंक्याना लगनले जाईये. मग मी रातले निघी जसं वाटलं शीतलना लगनले. बरोबर शे ना?
हाय पाय सोन्या, जास्त काही शहाणा होऊ नको, मना ऐक. तू कनी त्या पंक्याना लगन जाईये, तुनी अक्का कनी त्या सगळ्या कोणता माहेरना ते जावळ शेतस तटे जाई, आणि मी कनी रातले त्या शीतलना लगनले जाई येसू, नाही का? कसे ऊन ताणले माणूसले दमाडाना कामनी राहणार ना रे. आता वय शे काही, कुठे लग्न लुग्न से जावं दुपार तापार न उन्हात बरे. एक तर पावा भू ऊन असे सारखंच पडी जायती. हो, दोन घास खावाना आणि ते पोटीभर पैसा देवाना अशी हुई जायती. कसे शे, तू जाई सोन्या, तू कशा शे नवा तुरणा शे, जरासं जिराई जुराई गी शे तू. पण आमना सारखाना नाही ना भो तशी. दुपारना जर खादं तर ते रातनं बी जिरत नाही. अशी वीज असते. दुपारले जर खादं ना भाऊ, ते पोट असे डुमकायल डुमकायल राहत. संध्याकाळ जेवणच जात नाही आणि ते जिरत बी नाही अजून. त्यामुळे तू काय कर, पंक्याना लगनले जाई, तुनी आका कनी जाई त्या जावळसले. मी जास त्या शीतलना लगनले, नाही का?
नाही हो, तुम्ही दोघी दोघी ऐकीस कशा घेता नाही, छान अशेतस कांजो. सोन्या, तू कनी काय कर बडा, त्या पंक्याना लगनले जाईये. तुना आप्पा जाई त्या जावळसले. मग मी जास त्या शीतलना लगन, तुम्ही ऐकीच घेता नाही. कशी शे भो, शीतलना लगन शे, लेडीजना काम लेडीजले जमस, मी तिकडे लेडीज जाई येसू, तुम्हाला दोघीसना जेंट्स काम असेतस, त्यामुळे तुम्ही तिकडे जाईया. हो.
अहो अक्का, मला जाऊ दे शीतलना लगनले, मला खास आमंत्रण होतं, कवसना सांगी राहणू ते तेच. आप्पाले जाऊ दे ना, पंक्याना लगनले, तुला काय जावायला हरकत शे का? तुना तो माहेरना कोण जावळ शेतस तटे. ते कसं सर्व गोष्टी मॅनेजमेंट वर राहते ना अक्का. आता तुले तटलं आमंत्रण शे, जावस ना, त्यामुळे तूच जावा ना ना. आता जावस ना काय, आमले आमंत्रण शे, आमले दाढी राहिली ते.
आणि त्या पंक्याना आमंत्रण आप्पाले शे अजून. ते असं म्हणजे सर्व गोष्टी ज्याले त्याले वही जायला शेतीस त्या. आणि त्या शीतलना लग्नले मालेच पहिले आमंत्रण होतं तुम्हाला आधी, त्यामुळे मला तटे जाणंच पडी.
जाऊ द्या गडा सोन, तुम्ही कनी दोघी दोघी शाणा शेतस, जा कोणी बी कथा बी जा, मी चालनो त्या जावळसले.
आप्पा, काय की तुम्ही त्या पंक्याना लगनले डाहात वाहत.
जाय राहनू ना मग ताण कदा मारा ना इथला.
तर भाऊसोन, आमना आता तीन तीन ठिकाणी आमले आमंत्रण शेतस. तुमले बी शेतस का असे तर कमेंटमा सांगा. आणि भाऊसोन, कुठलंच लगन टाळू नका, कारण की कसे रास उसनं देणं उसनं फेडणं रास. त्यामुळे आपण जर पुढे पैर तरच ते उगे असे रास भाऊसोन. त्यामुळे तुम्ही बी एखादं बी लग्न सोडू नका. आणि तुम्ही आज हा व्हिडिओ कशा वाटणार ते बी आमले कमेंटमा सांगा. आणि भाऊसोन, सर्वात पहिले चॅनल सबस्क्राईब कर द्या. तुम्ही एवढा लोक आपला व्हिडिओ पाहतस आणि चॅनल सबस्क्राईब करता नाही, ते थोडं आमले बोगस वाटस. त्यामुळे आम्ही एक दिवस आड करी व्हिडिओ टाकणं सुरू कर देल छे भाऊसोन. जर तुमले डेली व्हिडिओ पाहिजे होय तर प्रत्येक जणांनी आता एवढा व्ह्यूज येतस, एवढा लोकच पाहतस, तर भाऊसोन आपण जर आपला व्हिडिओ पाय राहत ना, तुम्ही सांगा ना भाऊसोन, तुम्ही जर आपला व्हिडिओ पाय राहत ना, फक्त बॅक जा आणि चॅनल एकदा सबस्क्राईब कर द्या. तर कोणाकडून तरी करी घ्या, आपलं जर येत नसेल तर बॅक जावा ना, आपला व्हिडिओ पावाय घ्यावे तुम्ही आता एंडर होतो ना, असे थोडंसं बॅकना ऑप्शन कट करा ना आणि खाल असे सबस्क्राईब नावना ऑप्शन आहे ahiranivideo ना खाल, तर ahiranivideo ना डायरेक्ट समोरच येस, तर तटे फक्त क्लिक कर द्या सबस्क्राईब नावना ऑप्शन शे नाही का. तटे क्लिक केल्यानंतर काय वे भाऊसोन, तर ते ज्या आम्ही नवीन व्हिडिओ टाकसो, नवीन नवीन अहिराणी, म्हणजे आता बसून अशी गंमत होई जायची की IPL चालू शे, त्यामुळे व्ह्यूज डाऊन होई जायचे आपला. तर जास्त करी लोक आपला व्हिडिओ पाय नाही राहणार. तर भाऊसोन त्यामुळे आम्ही एक दिवस आड करी व्हिडिओ टाकेल शे. तर भाऊसोन तुम्हाला जर सपोर्ट चांगला राहणार, चांगला सबस्क्रायबर वाढणार आपला, तर आपण डेली अशाच नवीन नवीन व्हिडिओ टाकत जसो भाऊसोन, दररोज एकही दिवस टाळणार नाही भाऊसोन. त्यामुळे तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करायला राहू द्या. आणि भाऊसोन पुढला व्हिडिओ एकदम धमाकेदार राही, तुम्ही पाहायला विसरू नका.
आणि भाऊसवन, तुम्ही एक मोठी चूक कर देतस. आपला जा व्हिडिओ पावाय घ्या ना, तर फक्त तडे शेअर ना ऑप्शन बी रास पा, तडे फक्त शेअर कर द्यावा ना. आपला भाऊबंद, आपला नातेवाईक, आपला फ्रेंड, आपला कोणी ज्या पण कॉन्टॅक्ट होते व्हॉट्सअपवर, बराचसा ग्रुप बी राहतस भाऊसवन, आपला गावगाडाना ग्रुप कोणता एक जो असे तो, उदाहरण एखादा XYZ group शे, त्याला आपण आपला व्हिडिओ टाकत राहावा ना त्या ग्रुपवर. त्या ग्रुपवर नाही जमणार तर आपल्या एवढा कॉन्टॅक्ट शे तेवढासा टाकी द्यावा ना. कारण की भाऊसवन हा व्हिडिओ अशा शे ना की प्रत्येक प्रत्येक माणूसला हा व्हिडिओ एकदम गरजेना शे. कारण की अशा गोंधळ होई जायला शे आता एकाच दिवसात पाच पाच आणि सहा सहा लग्न शेतस. त्यामुळे हा व्हिडिओ आपला व्हॉट्सअपवर फ्रेंडला शेअर करा. आणि भाऊसवन पुढला व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि जाता जाता भाऊसवन आपण आपल्या चॅनलले, आपला व्हिडिओले लाईक करी जा. तर भाऊसवन भेटूत पुढला व्हिडिओमा. जय खानदेश.